नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीपासून नाश्ता बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे वजनामध्ये अर्धा किलो पत्ताकोबी घेतलेली आहे. मी कोबीला हातानेच बारीक बारीक चिरून घेणार आहे. बारीक चिरून घेतलेली कोबी मोजून घेऊ. कोबी मोजून घेतली की आपल्याला पीठ घेण्याचा अंदाज पण कळतो. बारीक चिरून घेतलेली कोबी 3 कप झालेली आहे. 1 टेबलस्पून मीठ घालून घ्यायचं आहे. कोबीला भरपूर पाणी सुटते. हाताने असं पूर्ण मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एक मोठा कांदा त्याला बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हिरव्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं त्याला बारीक कापून घेतलं. मिक्सरला असं जाडसर वाटून घ्यायचं. आता हे पूर्ण मिश्रण आपण बारीक चिरून घेतलेल्या कोबीमध्ये टाकून घेऊ आणि हाताने पूर्ण असं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही आपल्या आवडीच्या भाज्या घालू शकता. तुम्हाला जी भाजी आवडत असेल ती. 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे तांदळाचं पण पीठ घेऊ शकता. 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप ज्वारीचं पीठ. आपण वेगवेगळे पीठ घातल्यामुळे आपला नाश्ता एकदम हेल्दी आणि पौष्टिक होणार आहे. मी 2 टेबलस्पून रवा घालणार आहे. रवा घातल्याने आपला नाश्ता कुरकुरीत होतो. आता पूर्ण मिश्रण असं चमच्याने मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पालकची भाजी, मेथीची भाजी चिरून घालू शकता, गाजर पण किसून घालू शकता, दुधी घालू शकता. 1 टेबलस्पून धने पावडर घेतलेला आहे, 1 टेबलस्पून जिरे पावडर घेतलेला आहे. जिरे पावडर फ्रेशच घ्या, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. 2 टीस्पून कश्मीरी लाल तिखट घेतलेली आहे. हे तिखटाला कमी असते. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून हळद घेतलेली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी घातल्याने खूप छान स्वाद येतो. 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे, 1 टीस्पून गरम मसाला आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि 1 टीस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे. 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहे आणि सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं. आपण सर्वात आधी 1 टेबलस्पून मीठ घातलं होतं. आता इथे आपण मिठाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने आपला नाश्ता खूप खुसखुशीत होतो. परत आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. पाण्याचा आपण इथे अजिबात वापर केलेला नाही आहे. कोबीला भरपूर पाणी सुटते म्हणून आपण सध्याच पाणी घालणार नाही आहोत.
मिश्रण असं हातानेच दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने अगदी आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत मिश्रणाला छान असं दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अगदी आपल्याला 2 टेबलस्पूनच लागलेलं आहे, जास्त पाणी घ्यायची गरज पडत नाही. थालीपीठ करण्यासाठी अशाच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्याबरोबर आपल्याला थालीपीठ थापून घ्यायची आहे. थालीपीठ थापण्यासाठी कॉटनचा रुमाल किंवा पांढरा कापड कॉटनचा वापरायचा आहे. कापडाला ओलं करून पिळून घ्यायचं आणि पोरपाटावरती ठेवायचं आणि एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन पोरपाटावरती ठेवून बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं आहे. बोटाने असं फिरवून फिरवून थापून घ्यायचं. पाहिजे त्या आकाराची तुम्ही थालीपीठ थापू शकता. मिश्रण हाताला जर चिटकत असेल तर पाण्यामध्ये थोडेसे बोटं ओले करून घ्यायचे. थालीपीठ थापताना 4 बोटाचाच असा वापर करायचा, म्हणजे थालीपीठ खूप छान असं आपल्याला थापून घेता येते. पातळ थालीपीठ असली की खायला खूप छान लागते. अशी छिद्र करून घेतल्यामुळे थालीपीठ अशी पूर्ण शिजते. मी थापून घेतलेली थालीपीठ नॉनस्टिकच्या ताव्यावर टाकून घेणार आहे. अलगद हाताने पहा, थालीपीठ असून निघालेली आहे. अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं आपण छिद्रावरती तेल टाकून घेऊ आणि कडेने पण टाकून घेऊ आणि एका मिनिटासाठी झाकून ठेवू, म्हणजे वाफेवरती वरून पण शिजते. 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. शिजवून घेतल्यानंतर थालीपीठ अशी आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि कडेने आणि मध्ये तेल सोडून घ्यायचं आहे आणि ब्रशने फिरवून परत 2 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही थालीपीठ शिजवण्यासाठी तेलाचा किंवा बटरचा पण वापर करू शकता. आपण थालीपीठमध्ये रवा घातल्यामुळे आपली थालीपीठ खायला अशी कुरकुरीत लागते. अशा पद्धतीने जर नाश्ता आपण बनवला तर मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा कळणार नाही की आपण कोबीपासून बनवलेला नाश्ता खात आहोत म्हणून. अशी थालीपीठ खायला कोणाला नाही आवडणार. कमी वेळात कमी साहित्यामध्ये झटपट होणारा हा पत्ताकोबीचा नाश्ता आहे. तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, वर असं नुसतं लोणी ठेवून खातो म्हटलं तरी खूप अप्रतिम लागते खायला. तर नक्की एकदा अशा प्रकारे तुम्ही कोबीची थालीपीठ बनवून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.